वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नार-पार गिरणी नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांनी मंजुरी दिली आहे. नार-पार गिरणा नदी खोऱ्यातून दहा पूर्णांक शेहेचाळीस टी एम सी पाण्याचा वापर होणार आहे. यामुळे तब्बल एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला फायदा होणार आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. सात हजार पंधरा कोटींचा नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्प सरकारनं मंजूर केला. त्यामुळे आता उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्नही सुटणार आहे. नार-पार या नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा तालुक्यातील नद्यांचे वाया जाणारे पाणी गिरणा नदीत टाकण्याची योजना. यासाठी साधारणपणे साडेसहा ते सात हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, अमळनेर, धरणगाव आदी तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार. दोन्ही जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला तर हा प्रकल्प सुमारे सात हजार पंधरा कोटी रुपयांचा असून तो राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने एक ऐतिहासिक पाऊल ठरणार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. धुळे जिल्ह्यातील काही भागांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यामुळे साधारणतः अडीच लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार. नाशिकमधील पेठ, सुरगाणा या तालुक्यातील नार-पार या पश्चिम वाहिनी नद्यांचे वाया जाणारे पाणी उपसा करून पूर्वेकडच्या कमी पाण्याच्या गिरणा उपखोऱ्यात आणले जाणार, ज्यामुळे या भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या दूर होतील. नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्प आणि वैनगंगा नदीजोड प्रकल्प असे कित्येक प्रकल्प माविया सरकारच्या काळात बंद पडले होते. ते आता पुन्हा महायुती सरकारनं पूर्ण जोमानं सुरू केले. राज्यातील पाण्याचा तुटवडा असलेल्या नदी खोऱ्यात मुबलक आणि जास्तीचं पाणी असलेल्या नद्यातून पाणी वळवण्याची संकल्पना दोन हजार चौदा साली श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना भाजप सरकारनं मांडली होती आणि आज यालाच अनुसरून महाराष्ट्रातील सगळे शिवारे पाणीयुक्त करून राज्याला दुष्काळमुक्त करणं हे महायुती सरकारचं ध्येय आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एन आर टी न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.